नमस्कार मंडळी, पनीरची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ट्राय करा सुरतची ही फेमस रेसिपी paneer cheese ghotala. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे 2 मध्यम आकाराचे कांदे, एक मोठी ढोबळी मिरची, 1 टोमॅटो, 1 बीट, आलं लसूणची पेस्ट 1 चमचा आणि 200 ग्रॅम पनीर. सगळ्यात आधी बीट जे आहे ना त्याचे बारीक तुकडे करून मी ते उकडून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करून त्याच्यामध्ये मी 2 चमचे बटर गरम करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. आता याच्यामध्ये ज्या आपण ज्या भाज्या टाकणार आहे ना त्या शक्य तितक्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. कांदा टाकल्यानंतर त्याला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याला थोडासा सोनेरी रंग येईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकायची आहे आणि ती देखील छान परतून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून तो देखील परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं याला असं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आता हे जे बीट आपण उकडून घेतलेलं होतं त्याची मी मिक्सरमध्ये प्युरी करून घेणार आहे. तर आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपला मसाला जो आहे तो चांगला शिजलेला आहे. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जो ड्राय झालेला मसाला आहे त्याला थोडासा ओलसरपणा येईल. या रेसिपीमध्ये आपण जेव्हा जेव्हा पाणी टाकणार आहे तेव्हा फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही आहे, त्याच्याने भाजीची चव बिघडते, त्याच्यामुळे फक्त गरमच पाणी वापरायचं आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूयात. त्याच्यामध्ये मी सगळ्यात आधी हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट मिरची पावडर टाकलेली आहे. मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. आता इथे मी जो बीटाचा वापर केलेला आहे तो फक्त भाजीला कलर येण्यासाठी वापरलेला आहे. तुम्हाला जर बीट नसेल घ्यायचं तर नाही घेतलं तरी चालेल. फक्त त्याच्याऐवजी जी लाल बेडगी मिरची पावडर मिळते, जी फक्त कलरसाठी वापरतात, ती तिखट नसते, ती वापरली तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. आता हे जे सगळे मसाले आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून झाले की याच्यामध्ये आपण जी बीटची प्युरी केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आता ही जी प्युरी आहे ती मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकताय कुठलाही फूड कलर न वापरता आपल्या भाजीला किती छान कलर आलेला आहे. आता याच्यावरती आणखीन 2 मिनिटे झाकून ठेवून याला शिजवून घेऊया. तर हे पहा, आपल्या भाजीचा जो मसाला आहे तो छान असा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया. पाणी इथे जास्त घ्यायचं नाही आहे, कारण भाजी ही पातळ नाही करायची आपल्याला, त्यामुळे प्रमाणातच पाणी टाकायचं आहे. इथे मी जास्तीत जास्त अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही आहे. आता आपण जे पनीर घेतले ते या भाजीमध्ये किसून घ्यायचं आहे. आता हे किसलेलं पनीर भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकून याला झाकण ठेवून आणखी 2 मिनिटं उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, आता भाजीला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी अमूलचा एक cheese क्यूब किसून टाकणार आहे. cheese क्यूब तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप केला तरी चालेल. आता झाकण ठेवून मस्त अशी एक उकळी काढून घ्या. तर तयार आहे आपला paneer cheese ghotala. आता याच्यावर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता गॅसवरती तवा गरम करायला ठेवून त्याच्यावरती 1 चमचा बटर लावून त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मधून कट केलेले पाव त्याच्यावरती ठेवून चांगले दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत. हे पाव आपण भाजीसोबत सर्व करणार आहोत. फायनली ही डिश खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.